पाचोरा शहरातील प्रभाग क्रमांक आठ मधील नोंदणीकृत बांध कामगार बंधू व भगिनींच्या मदतीला जनसेवक बंडू केशव सोनार धावून आले. पाचोरा भडगाव मतदारसंघ बांधकामगार नोंदणीकृत यांना गृह उपयोगी भांड्याचा संच व सेफ्टी किट वाटप वरखेडी जवळील कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरू आहे. पाचोरा शहरातील बांधकामगार नोंदणी आता तीन दिवसात शक्य नसल्यामुळे ते थांबवण्यात आले. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने पाचोरा शहरातील प्रभाग वाईज बांध कामगार नोंदणीचे कार्ड, आधार कार्ड, चलन भरलेल्या एक रुपयाची पावती असे तीन झेरॉक्स प्रभागातील प्रमुख पदाधिकारी यांच्याकडे जमा करून त्यानुसार वरखेडी येथे कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याशी संपर्क साधून टप्पेवाईज बोलवण्यात येईल व त्यांना त्यांचे संच देण्यात येईल, अशी माहिती आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दिली. त्यानुसार आपल्या प्रभाग क्रमांक आठ मधील माता बंधू भगिनी यांनी नोंदणी झालेली आहे अशांनी जनसेवक बंडूभाऊ केशव सोनार यांच्याकडे आपले कागदपत्र जमा करावे असे आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्या प्रभागातील व्यवस्थित भांडे वाटप होईल. त्याचप्रमाणे पाचोरा शहरातील सर्व प्रभागातील प्रमुखांनी आपल्या प्रभागात असलेल्या बांध कामगार यांच्याशी संपर्क साधून त्यांचे कागदपत्र जमा करून वरखेडी येथे तारीख दिल्यानंतर संबंधित कामगारांना संपर्क साधून त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात येईल याची नोंद घ्यावी. आपले बांध कामगारचे कालचे झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, नोंदणी करण्याच्या वेळेस मिळालेली एक रुपया चलनची पावती खाली दिलेल्या पत्त्यावर जमा करावे. प्रभाग क्रमांक आठ मधील Nagar, Talati colony, Pujari Nagar, V I P colony, Mukund Nagar, Rashtramata Nagar, Pawan Nagar, Vrindavan Nagar, professor colony, Chintamani colony परिसर, Jai Kisan society, Datta colony, Jairam colony, Sane Guruji colony, Adarsh Nagar, Arihant Nagar, Khanderao Nagar, Laxmibai Wagh Nagar, Shantinagar, Malhar Nagar, Ashirwad cottage, Savitribai Nagar, Krishnaji Nagar, Durganagar, Bhavarlal Nagar, Gajanan Nagar, Gajanan Maharaj मंदिर परिसर, आनंद नगर, रामदास ठाकरे नगर, श्री स्वामी समर्थ नगर, लक्ष्मी नगर, साई पार्क, गिरणा पंपिंग परिसर, शंकर आप्पा नगर. वरील भाग प्रभाग क्रमांक आठ मधील आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.